ठिकाणी अ, भाजपच्या भाजपच्या उमेदवारांचा वाडी नगरपरिषद या ठिकाणी निवड विजय झालेला आहे. आपण बघू शकता असा जल्लोष या ठिकाणी म्हणजे सुरू आहे. आपण अ, जे अ, विजय उमेदवार आहे त्यांच्यासोबत म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करणार आहेत आपण. तुमचा विजय झालेला आहे, काय सांगणार आहात?
विजय झाला, भारतीय जनता पक्षाचे सरकार येणार आहे वाडी नगर परिषदमध्ये आणि आमदार साहेब फडणवीस साहेबाच्या यांच्या माध्यमातून आजपर्यंत जे काम रखडले होते त्या कामाला पूर्ण करता आम्ही या ठिकाणी लोकांना आम्हाला आशीर्वाद दिला आहे आणि लोकांचे कामं केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
एकूण किती उमेदवार निवडून आलेले आतापर्यंत?
आतापर्यंत सात आणि दोन नऊ झाले.
नऊ उमेदवार झाले. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की वाडीकरांसाठी नेहमी माझा दरवाजा खुला राहणार आहे आणि तुमचे विजय होताना उमेदवार दिसत आहे, काय भावना व्यक्त करणार आहात?
नाही, फडणवीस साहेबाचा आणि नागरिकांचा जो भाजपच्या प्रती प्रेम आहे, भाजपवर जो विश्वास आहे, भाजपच्या नेत्यावर जो विश्वास आहे, त्या विश्वासातूनच लोकांनी मतं केले. लोकांचा खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.
अ, नक्कीच वाडीकरांनी भारतीय जनता पार्टीला एक चांगला कौल दिला असा देखील या ठिकाणी चित्र दिसून येत आहे. असा एक खुशीचं वातावरण बघा, हे का गुलाल गुलाल लावून एकामेकाला गुलाल लावून असा आनंद या ठिकाणी साजरा होत आहे. आपण अजून पण या ठिकाणी काही नागरिकांसोबत आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. एक मिनिट साईडला व्हा, घ्या तुमचा इंटरव्ह्यू घेतो. या ठिकाणी आपण बघू शकता नागपूर नागपूर शहराचे अ, काही पदाधिकारी जे निवडणुकीमध्ये अ, त्यांनी सहकार्य करण्याकरिता आलेले होते. बघू शकता हे धाबा परिसरचे आहे पण आहे या ठिकाणी अ, आपण काय सांगणार आहे तर वाडीकरांनी जे कौल दिलेला आहे या ठिकाणी
भारतीय जनता पार्टीचा विजय होणारच आहे. वाडी ग्राम नगर परिषद मधून सर्व पदाधिकारी जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेच पाहिजे. वारे कमाल, लाग्या कमाल.
अ, एकूण नऊ उमेदवार आतापर्यंत निवडून आलेले आहे, काय सांगणार आहात?
मैं सभी को बहुत बहुत बधाई देना चाहता हूं और हमारी जनता भारतीय जनता पार्टी की तरफ से हम लोग यहाँ पे उत्साह के लिए मनाए हैं. बहुत बहुत धन्यवाद.
चांगला या ठिकाणी आनंद साजरा केला, युवा उमेदवारांना संधी दिली भाजपने आणि ते विजय होताना दिसत आहे, काय सांगणार आहात तुम्ही?
समोर पण हेच होणार, समोर पण हेच होणार.
न- नगराध्यक्ष भाजपच्या तुमचा बसणार आहे का?
चरडे साहेब कन्फर्म आहे, सात हजारांनी आघाडीवर चालू.
हा, नक्कीच चरडे साहेब नगराध्यक्ष होणार असं देखील या ठिकाणी व्यक्त केले जात आहे आणि या ठिकाणी खुशीचा एक आनंद साजरा केले जात आहे. HIND BHARAT DIGITAL करिता मी श्याम देशकर, नागपूर वाडी.